अल्लाह पूर्ण करो तुमच्या सर्व इच्छा या सुंदर संदेशाने ईद मोठ्या उत्साहात साजरी. ईद हा दिवस मुस्लिम बांधवांसाठी अतिशय खास असतो, कारण या दिवशी इस्लाम धर्माचे सर्वात लोकप्रिय संस्थापक प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांचा जन्म झाला होता. इस्लाम धर्मात ईद ए मिलाद उन नबी हा सण साजरा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात डीजेच्या शहर दणाणून टाकणाऱ्या आवाजाच्या तालावर तरुणाई थिरकली. विविध रंगांनी रंगवलेले झेंडे फडकवत लोकांनी गाण्यांच्या तालावर ताल धरला होता. ईदचा दिवस मुस्लिम बांधवांसाठी अतिशय खास असल्याने सर्वांनी नवनवीन पोशाख परिधान करून आनंद साजरा केला. ईदच्या दिवशी इस्लाम धर्माचे सर्वात लोकप्रिय संस्थापक प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांचा जन्म झाला होता, म्हणून हा दिवस उत्साहासारखा आज साजरा करण्यात आला. प्रत्येक वार्डावार्डातून निघालेल्या रॅलीने सर्वांचे लक्ष वेधले होते. डीजेचा गगनभेदी आवाज अल्लाहू अकबरचे नारे देत आसमंत दणाणून टाकला होता. मोठ्या प्रमाणात जणू डीजेची स्पर्धाच लागली होती. अशा प्रकारे गाण्यांचा आवाज गगनाला भिडत होता. हे पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. जामा मस्जिद परिसरातून सुरू झालेल्या या ईदच्या रॅलीला मोठा प्रतिसाद मिळत होता. तर यावेळी लहान मुलं, युवक तथा पुरुषांनीही सहभाग वाढवला. सर्वत्र आनंद उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. सुभाषचंद्र बोस चौकात सद्भावना मंचच्या माध्यमातून ईद मिलाद उन नबी निमित्त निघालेल्या रॅली प्रमुखांना गुलाब पुष्प देऊन स्वागत करीत सद्भावना मंचचे संयोजक शरद मैंद यांनी रॅलीचे सद्भावपूर्वक स्वागत करून ईदच्या सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. पोलिसांनी आजच्या ईद बंदोबस्त करण्यासाठी मोठा फौजफाटा बोलावला होता. तर ठिकठिकाणी चौका चौकात पोलीस बंदोबस्त असल्याने रहदारीमध्ये अडथळा निर्माण झाला नाही. तसेच कायदा व सुव्यवस्था राखला गेला आणि शांततेच्या मार्गाने उत्सव साजरा करण्यासाठी सर्वांनीच अथक परिश्रम घेतले.